भारतीय जनता पार्टी खालापूर आणि रोहित कडव फाउंडेशन यांच्या वतीने तुरमाळ येथील राजकीय जिल्हा परिषद शाळेमधील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप 4 जुलै रोजी करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर या साहित्य वाटपातून वेगळाच आनंद पाहावयाला मिळाला असून हे साहित्य वाटप भाजपचे खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव यांच्या सौजन्यातून देण्यात आले. जिल्हा परिषद शाळा टिकवण्यासाठी तुरमाळ शाळेतील विद्यार्थ्यांना वर्षभर पुरेल इतके शैक्षणिक साहित्य देणार असून या साहित्य वाटपातून विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण घेण्यास प्रोत्साहन मिळेल, असे मत सनी यादव यांनी व्यक्त केले.
वर्ष हे करतोय, 12-13 वर्ष सातत्याने. एक कोविडचा एक वर्ष आम्ही सोडला तर 12-13 वर्ष आम्ही सातत्याने या परिसरामध्ये जे जे काही लागेल, शालेय साहित्य वाटप असेल किंवा आदिवासी बांधवांना या ठिकाणी ब्लँकेट्स असतील तर ते असेल व जे जे गरजू जे काही लागत असेल साहित्य ते आम्ही नेहमी पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. एक सामाजिक बांधिलकी जपण्याचा आमचा या मागचा हेतू असतो, कारण राजकीय उद्देशाने आम्ही हे कधीच करत नाही. कारण आजवर मी तर कुठली निवडणूक या परिसरामध्ये लढलो नाहीये, तरी सुद्धा गेली 12-13 वर्ष सातत्याने हे करतोय, कारण समाजाप्रती आपण जे देणं लागतं सर, त्या उद्देशानेच मी हे नेहमी करत असतो. आणि त्यानंतर आज मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगेन की वाढदिवसाचा कार्यक्रम देखील या तुरमाळ गावामध्ये केला होता. त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ 50 कुटुंबांना आम्ही ब्लँकेट्स आणि चटई वाटप केला होता. त्या ठिकाणी मी एक शब्द दिला होता की या शाळेची वर्षभराची जी शालेय साहित्याची जबाबदारी आहे, त्यांना जी शालेय साहित्य लागेल ते देण्याची पूर्ण जबाबदारी मी घेतो. जे तुम्हाला वाटेल साहित्य लागेल, जे जे साहित्य लागेल, दप्तर असतील, त्याच्यानंतर वह्या असतील, पुस्तक असतील, पाट्या असतील, पेन, पेन्सिल, जे काही लागेल सर, वर्षभरात तुम्ही कमी पडलं, संपलं तर मला फोन करा, ते तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. याच्यापूर्वी आम्ही हा उपक्रम देवनारी शाळेत या ठिकाणी राबवला आणि आता आम्ही यावर्षीपासून दहिली शाळा सुद्धा ऍड केलेली आहे. म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी सुद्धा 60 विद्यार्थी दोन शाळा मिळून, आणि हे तुमच्या आज इथे रेकॉर्डवरती 64 विद्यार्थी, पण प्रत्यक्षात आज 55 विद्यार्थी या ठिकाणी शाळेत आहेत. तर या सर्व 110च्या आसपास जे विद्यार्थी आहेत त्यांची शैक्षणिक साहित्याची जबाबदारी ही रोहित कडव फाउंडेशनच्या माध्यमातून मी या ठिकाणी स्वतः घेतलेली आहे. जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज लागेल शैक्षणिक साहित्य करता, नक्की तुम्ही आवाज द्या. यामध्ये आम्ही कुठलंही राजकारण करत नाही आणि करणारही नाही, कारण आम्ही सुद्धा या सर्व गोष्टीतून गेलेलो आहोत. जसं आता मगाशी लवेश म्हटला की ही जी वही आम्हाला द्यायची किंवा शाळेमध्ये जे आम्हाला खाऊ मिळायचा ते एक वेगळा आनंद असायचा आणि तोच आनंद आम्ही पाहिलेला आहे आणि त्या परिस्थितीतून सुद्धा आम्ही गेलेलो आहे आणि त्याच परिस्थितीतून तुम्ही जाऊ नये आणि तुमच्या चेहऱ्यावरती देखील आनंद कायम तसा राहावा याकरता आम्ही ही मदत करत असतो.
यावेळी भाजपा खालापूर तालुका अध्यक्ष सनी यादव, युवा मोर्चा विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील, उपाध्यक्ष विकास रसाळ, युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रसाद देशमुख, बीड खुर्द ग्रामपंचायत सदस्य लवेश कर्णूक, तालुका युवा उपाध्यक्ष मयूर पाटील, युवा नेतृत्व निलेश साळुंखे, आकाश मुसळे, कुणाल शिंदे, प्रणित साळुंखे, विशाल कडव, सुजल नलावडे, सूरज नलावडे, दर्शन यादव, मुख्याध्यापक सुजित पांगारे, शिक्षक संजय जाधव आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. Bureau report, News 46 Raigad, Khalapur.